सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अक्षय भर पावसात ओले चिंब होऊन आता नाचत असतो, तर रमा दरवाजातून अक्षयची मजा बघत असते. तेव्हा आता पहिल्या पावसात अक्षयने आपल्याला कसे प्रेमाने मिठीत घेतले होते आणि आपल्यासोबत कसा डान्स केला होता हे सर्व रमाच्या डोळ्यासमोर येतं. पण त्याच वेळेस वीज कडकडताच आता रमा ही भानावर येते आणि रमा विचार करते की आता अर्था उठली असेल का. पळतच रमा आता छत्री घेऊन पुन्हा अक्षयकडे येते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं इथे पावसात. आणि आता अक्षय समोर छत्री धरत रमा म्हणते की चला बरं आतमध्ये, असं तुम्ही पावसात भिजल्यानंतर तुम्हाला सर्दी नाही का होणार. तेव्हा अक्षय म्हणतो की मला नाही छत्री घ्यायची आणि मला पावसात भिजायचंय, आणि तुला नाही आठवत का आपण पहिल्या पावसात कसं भिजलो होतो. रमा म्हणते मला सगळं आठवतंय पण नका, तुम्हाला सर्दी होईल. तेव्हा आता लगेचच अक्षय रमाच्या हातातील छत्री फेकून देतो आणि आता रमा अक्षय दोघेही भर पावसात ओलेचिंब होऊन एकमेकांकडे बघत एकमेकांच्या हातात हात देत प्रेमाने आता एकमेकांच्या मिठीत येतात. रमाच्या स्पर्शाने आता पुलकित होऊन अक्षय हा प्रेमाने रमाच्या अगदी जवळ आलेला असतो. एकमेकांच्या मिठीत येत एकमेकांतील अंतर संपून आता प्रेमाचा लपंडाव खेळत अक्षय आणि रमा एकमेकांच्या मिठीत विसावलेले असतात आणि भर पावसात आता आनंद घेत रमा आणि अक्षय एकमेकांवरती प्रेमाचा वर्षाव करत असतात. तर आता तेवढ्यात विजेचा कडकडाट होतो, तर अक्षय आता भानावर येतो आणि अक्षय रमासोबत ते फक्त स्वप्न बघत असतो आणि अक्षयचा तो एक भास असतो. पण तेवढ्यात दरवाजात सीमा येते आणि अक्षयकडे बघते. इकडे आता सीमा ही पाठीमागे बघते. पळतच सीमा आता रमाच्या बेडरूममध्ये येऊन रमाचा हात धरते आणि म्हणते की रमे, अगं बाहेर अक्षय पावसात भिजतोय, जा जा पळ पटकन. तर रमा म्हणते हो हो मी बघितलं, पण मी हिच्याजवळच थांबते. तर आता सीमा म्हणते की रमा पळ लवकर. तर रमा म्हणते की पण, तर सीमा म्हणते पण बिन काही नाही. तेव्हा रमा म्हणते ठीक आहे मी जाते आणि रमा लगेच पळतच आता अक्षयकडे येऊ लागते. तर आता रमा बाहेर इकडे तिकडे बघू लागते, पण अक्षय काही रमाला दिसत नसतो. तेव्हा आता रमा म्हणते हे कुठे गेले, मी तर यांच्यासाठी बाहेर आले पण आता हेच नाहीयेत. तर आता रमा म्हणते की मी इथे उभं राहून आता तरी काय करू. तेव्हा इकडे अक्षय आता बेडरूममध्ये येतो आणि सीमाला बघतो. तर आता अक्षय म्हणतो की आई तू इथे. तेव्हा आता सीमा म्हणते की अक्षय तू इथे काय करतोयस, अरे आत्ताच मी रमाला तुझ्याकडे पाठवले पावसात भिजायला. अक्षय म्हणतो की मी तिची खूप वेळ वाट बघितली पण मला तर ती दिसली नाही आणि म्हणून मी इकडे आलो. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे आत्ताच मी तिला बाहेर पाठवलं. तेव्हा अक्षय म्हणतो मी तर या दरवाजाने आलो. तर सीमा म्हणते की मग मी ती त्या दरवाजाने गेली असेल, बघ पळ लवकर. पटकन आता अक्षय हा बाहेर येतो तर रमा पावसात भिजत असते. तेव्हा आता अक्षय रमासमोर येतो आणि आता रमा म्हणते की अहो मी तुमच्यासाठी पावसात बाहेर भिजायला आले पण तुम्हीच इथे नव्हते. अक्षय म्हणतो हे काय मी आलो. आणि पटकन आता पुन्हा विजेचा कडकडाट होतो. तर आता अक्षयला शिंक येते. तेव्हा आता हसतच रमा म्हणते की गॉड ब्लेस you. तर अक्षय हसू लागतो.
तर आता अक्षय म्हणतो की चला तर मग आता भिजूयात. तर आता अक्षय म्हणतो की भिजूयात, पण त्या अगोदर मला या पावसाचा डोळ्याने अनुभव घ्यायचा आहे. आणि तुला आठवतोय का रमा पहिला पाऊस? तर रमा म्हणते की कसं विसरेल मी ते, आणि त्यावेळेस तुम्ही मला गुलाबाच्या फुलांनी प्रपोज केलं होतं. तर ते सर्व आता रमाच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता पावसाचा आनंद घेण्यासाठी बाईकवरून आपण रमाला घेऊन कसे रस्त्यावरून चाललो होतो आणि ते प्रेमाचे क्षण सर्व आता अक्षयच्या डोळ्यासमोर येतात. अक्षय म्हणतो तुला आठवतोय का त्यावेळेस माझ्यासोबत एक दोन वेण्या घाली घातलेली मुलगी माझ्या बाईकच्या पाठीमागे बसलेली होती. रमा म्हणते हो ना, आणि माझ्यासोबत सुद्धा माझा मिरचीचा ठेचा होता. तर अक्षय हसू लागतो. अक्षय म्हणतो रमा तुला आठवतंय का गाडीवर बसताना तुझी चप्पल तुटली होती आणि त्यावेळेस एका रस्त्यावरच्या दुकानात आपण तुझ्यासाठी चप्पल विकत घेतली होती. रमा म्हणते हो, आणि त्यावेळेस त्यापासून आपल्यामध्ये मैत्रीचं वातावरण निर्माण झालं. म्हणजे आपण नवरा बायको होते, पण त्यावेळेसपासून आपण एकमेकांना जास्त ओळखायला लागलो. तर अक्षय म्हणतो त्याच वेळेस मला जाणवलं की ही दोन वेण्या घातलेली मुलगी काहीतरी वेगळे आहे आणि तिच्यामधलं काहीतरी वेगळं मला जाणवलं. तर अक्षय म्हणतो की मग आम्हाला भूक लागली आणि आपण एका गाडीवरती गेलो आणि तिथे त्या गाडीवाल्याला मदत केली आणि मग आपण भजी खाल्ली. ते सर्व आता रमा आणि अक्षयच्या डोळ्यासमोर येते. रमा म्हणते त्यावेळेस तर मला तुम्ही खूप लेक्चर दिलं होतं, असं पावसाळ्यात बाहेरचे पदार्थ खायचे नाही म्हणून. त्यानंतर अक्षय म्हणतो की मग आपण आपल्या त्या फार्म हाऊसवर पोहोचलो आणि मग आपण भिजलो. तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही कुठे, अगोदर मी भिजले, मी गेले पावसात. रमा म्हणते नंतर तुम्ही माझ्या मागे छत्री घेऊन आले. तेव्हा आता छत्री पुन्हा फेकून देत रमा आणि अक्षय त्या फार्म हाऊससमोर भर पावसात कसे ओलेचिंब झाले हे आता दोघांच्याही डोळ्यासमोर येते. तर आता अक्षय म्हणतो की मग मला पाऊस आवडायला लागला. तर रमा म्हणते फक्त पाऊसच का? तर आता अक्षय म्हणतो त्यानंतर मग मला तो आवडायला लागली. म्हणतो की आणि त्या क्षणापासून रमा तुम्हाला आवडायला लागली. तेव्हा आता रमा म्हणते की मग आज पण पाऊस मिस करायचा मूड आहे का? तर अक्षय म्हणतो अजिबात नाही, आज मला सगळा वेळ तुझ्यासोबत घालवायचा आहे. तर आता लगेच रमा आणि अक्षय पळतच दोघे पावसात येतात आणि ओलेचिंब होऊन एकमेकांच्या मिठीत येत. आता अक्षयने रमाच्या कपाळाचा किस घेतलेला असतो आणि त्यानंतर आता अक्षय रमाच्या हाताला हात लावत रमाला अगदी जवळ घेतो आणि रमा अगदी लाजून चूर झालेली असते. तेवढ्यात आता जान्हवी आणि आनंदसुद्धा अक्षयकडे येतात आणि भर पावसात आता दोघेही ओलेचिंब झालेले असतात आणि डान्स करतात. इकडे आता डान्स झाल्यानंतर सगळेजण घरामध्ये येतात तर सगळ्यांना शिंका येत असतात. तेव्हा आता जान्हवी म्हणते मला तर खूप थंडी वाजते आणि गॉड ब्लेस you. तर आता तेवढ्यात सीमा ही त्यांच्यासाठी मस्तपैकी भजी घेऊन येते. तेव्हा भजी बघता सगळ्यांना मोठा आनंद होतो आणि आता सगळेजण भजावर ताव मारू लागतात. तर आता प्रेमाने आनंद म्हणतो की अरे वाह आई, भजी खूप मस्त झाली.
तर आता जान्हवी म्हणते की यासोबत गरमागरम चहा पाहिजे. तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे वाह. तर लगेचच सीमा म्हणते की मी तुमच्यासाठी गरम चहा घेऊन येते, पण तुम्ही अगोदर गरमागरम भजी खा आणि बाहेर पडत असलेल्या पावसाचा आनंद घ्या. तर सगळेजण खुश झालेले असतात. तर आता रमा आणि अक्षय बेडरूममध्ये येतात आणि दोघांनीही थंडी वाजत असल्यामुळे कंबल घेतलेलं असतं. तर तेवढ्यात अर्था रडू लागते. तर आता रमा म्हणते की हे सगळं तुमच्यामुळे झालं आणि मला अर्थाला आता घेतासुद्धा येऊ नाही राहिलं. तर अक्षय म्हणतो काय? तर रमा म्हणते हो. अक्षय म्हणतो माझ्यामुळं काय झालं, तूच पावसात आली आणि मला पावसात घेऊन गेली आणि म्हणते की आता तुम्हाला नाही भिजायचं का? तर आता रमा म्हणते की मग तुम्हाला मला थांबवता नाही आलं का? तर अक्षय रमाकडे बघू लागतो. तर आता रमा म्हणते की अहो ती बघा ना खूप रडते आणि घ्या ना तुम्ही. तर अक्षय म्हणतो थांब थांब मी आईला बोलावतो. आणि आता अक्षय सीमाला फोन करतो. तर रमाला शिंक येते. तेवढ्यात सीमा तिथे येते आणि म्हणते की आई हजर आहे आणि पटकन आता सीमा अर्थाला घेते. तेव्हा आता रमा अक्षयची ती अवस्था बघत आता सीमा म्हणते की मी एक काम करते, मी तुमच्यासाठी गरमागरम काढा बनवते, म्हणजे उद्या सकाळपर्यंत तुम्ही एकदम ठीक होताल. इकडे आता राग घेऊन रमा म्हणते की आई मी आता अर्था जोपर्यंत मोठी होत नाही ना तोपर्यंत अजिबात पावसात भिजणार नाही. तेव्हा आता रमास कडे बघत सीमा म्हणते की छे ग वेडाबाई, कसला विचार करतेस. रमा म्हणते की आई बघा ना ती एवढी रडते तरी सुद्धा मला तिला जवळ घेता येत नाही. तर आता इकडे अक्षय कंबल घेऊन बाहेर हॉलमध्ये झोपायला येतो आणि सोफ्यावर कंबल अंगावर घेत झोपू लागताच आतमधून शशिकांत तिथे येतो आणि अक्षय शेजारी बसत म्हणतो की वाह क्या बात है, ब पहिल्या पावसाचा मनमुराद आनंद घेतलेला दिसतोय. तर आता लगेचच शशिकांत म्हणतो की अरे एक बाप म्हणून वागतोयस ना, मग तुला काही कळतंय का बाछड्या? तर आता अक्षय म्हणतो की यापूर्वी तुम्ही जे काही वागलात ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. तर आता शशिकांत म्हणतो की मला वाटलंच बापाला अपमान करण्याची एक सुद्धा संधी तू सोडत नाही. सतत बापाचा अपमान करायचा, त्याला टोमणे मारायची, हवं तसं बोलायचं, हेच चाललंय तुझं. शशिकांत म्हणतो की पण एक लक्षात ठेव, मी असा कधीच बेजबाबदार वागलो नाही, बेजबाबदार बापासारखा म्हणजे तुझ्यासारखा. तर आता शशिकांत म्हणतो की मला सुद्धा भर पावसात भिजायची खूप इच्छा व्हायची, पण मी भिजलो नाही. पण मी हा विचार करायचो की मी जर भिजलो तर माझं बाळ आजारी पडेल म्हणून. तर अक्षय असू लागतो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे ती अर्था किती जरी रडत असली ना तरी तू तिला आता हात लावू शकत नाही, मग काय उपयोग आहे तुझ्या बापाचा. शशिकांत म्हणतो की एक बाप म्हणून तू हरलायस बछड्या. तर अक्षय म्हणतो की काय विचार करताय आणि काय उपमा देताय. शशिकांत म्हणतो की अरे हे असं पावसात जाऊन तू आता आजारी पडलायस ना, मग तू अर्थाची काळजी नाही घेऊ शकत, मग एक बाप म्हणून तू फेल झालायस. शशिकांत म्हणतो की आजपासून आपण एक आपल्यामध्ये स्पर्धा लावूयात.
आणि कोण चांगला बाप आहे हे बनवून दाखवायचंय. शशिकांत म्हणतो की आता मी तुला दाखवून देईल की बाप म्हणून तू किती वेळा फेल होतोय. शशिकांत म्हणतो की आजपासून स्पर्धा सुरू, बाप म्हणून तू किती वेळा फेल होतोयस. तर आता एक शशिकांत मोठा प्लान करतो आणि अक्षय समोर येताच आता शशिकांत म्हणतो की अरे आज एक खूप मोठी ऑर्डर आली पण तो सेफ फोनच उचलत नाहीये. अक्षय तू त्याच्याकडे जाऊन येतो का? तर तेवढ्यात आता इकडे अक्षय बेडरूममध्ये येतो. तर आता रमा अक्षयला म्हणते की आज अर्थाला लस द्यायची पण मी अर्थाला हात नाही लावू शकत. तर अक्षय म्हणतो ठीक आहे मग मी घेऊन जातो अर्थाला. तर आता अक्षय हा अर्थाला घेऊन जाऊ लागतो पण तेवढ्याच दरवाजात शशिकांत तिथे येत म्हणतो की तुझ्याकडे आता दोनच चॉईस आहे, एक म्हणजे ऑर्डर आणि दुसरी म्हणजे अर्था. तेव्हा आता अक्षय शशिकांतकडे बघत म्हणतो की आज मी तुम्हाला दाखवून देतो एक जबाबदार बाप का काय आणि कसा असतो ते. तेव्हा आता शशिकांत अक्षयकडे बघू लागतो. तर आता अक्षय हा अर्थाला लस देण्यासाठी कसा घेऊन जातो आणि ऑर्डरसुद्धा कशी सांभाळतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.